पॉन स्टॉप नागठाणे यांच्याकडून ड्रायव्हरसाठी ऑनलाईन पाचशेचं बक्षीस दिलं.
सुटला.
आपला मनपूर्वक धन्यवाद.
पासष्ट पळतो या मैदानातला आणि पासष्ट मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. सात गाड्या आणि सात गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशी लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर लढत झाली.
वळवा सहासष्ट वळवा, गाड्या सोडाय गेले या माग. हेगला जे मल्हार विद्यार्थी वाघ सामाजिक संस्था डोंबोले संतोष कदम. दोन वरती भैरनाथ प्रसन्न ब्रह्मानपूर बारामती मनासी बंडलकर यांचा मल्हार. तीन वरती विठ्ठल बिरदेव प्रसन्न मायणी. चार वरती जे हनुमान प्रसन्न इशारा फॅन्स क्लब तळमावले. पाच वरती खंडोबा प्रसन्न कार्तिकी अजय जाधव कलेडन बूथ. सहा वरती हॉटेल राजा पंढरीचा राणा फॅन्स क्लब रांजणगाव. सात वरती जे एम ग्रुप नाजिदबाई मुलानी नातेपुते. आठ वरती रोकडेजर प्रसन्न देवपार्थ अजित वायकर सरपंच घोटवडे. आठ वरती जय महाकाल प्रसन्न मंगेश श्रीकृष्ण निगुरगर एम I D C Ghot Panvel Sonya driver Jadhavwadi. हा या मैदानातला सहासष्ट सोडायचा आहे.
मगाशी रघु आणि बदामची सुंदर अशी गाडी पळवली, त्याबद्दल या ठिकाणी रघु बैलाचे मालक नित्या अनिकेत पाटील देवा मुंबई ताबेगाव यांच्याकडून या ठिकाणी समालोचन करण्यासाठी या ठिकाणी पाचशे रुपयाचं पारितोषिक आपलं मनापासून धन्यवाद.
बासष्ट मध्ये सुंदर अशी सुट्टी केली सिंगमची सुनील शेटसुळे यांना या ठिकाणी ऑनलाईन पाचशेचं बक्षीस दिले, ते मालकाकडूनच घेऊन जा, द्या तुम्हीच त्यांना.